समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
सलग सेवेची 12 वर्षे किंवा 24 वर्षे पूर्ण केल्यानंतर शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणीचा आर्थिक लाभ दिला जातो. पूर्वी हा लाभ मिळण्यासाठी सेवा अंतर्गत 21 दिवसांचे प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक होते. पण कोरोना नंतर हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आले. यावर्षी सलग 10 दिवसांचे हे प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. राज्यात एकाच दिवशी या प्रशिक्षणाची सुरुवात झाली. कोल्हापूर जिल्ह्यातही कोल्हापूर शहर, करवीर, पेठवडगाव, रुकडी, मुरगुड आणि गडहिंग्लज या ठिकाणी प्रशिक्षणात सुरुवात झाली. प्रशिक्षणात प्रत्येक तासिकेनंतर ऑनलाईन हजेरी तसेच 30 पेक्षा जास्त 10 गुणांच्या ऑनलाईन चाचण्या घेतल्या जाणार आहेत. प्रशिक्षणानंतर 40 दिवसांच्या आत 5 स्वाध्यायासह कृती, संशोधन, प्रकल्प आणि नवोक्रम यापैकी एक पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. प्रशिक्षणादरम्यान चहा, भोजन, प्रवास भत्ता किंवा मानधन यांची कोणतीही सोय नसल्याने शिक्षकांच्यात नाराजीचा सूर दिसून आला.
कोल्हापूर माझा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.